राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आज मनोज जरांगेंना भेटण्यासाठी आझाद मैदानावर गेल्या होत्या. त्यांची भेट घेतल्यावर जेव्हा सुळे बाहेर पडत होत्या तेव्हा त्यांची कार मराठा आंदोलकांनी अडवली. दोन जणांनी कारवर बॉटल भिरकावली. तसंच काही आंदोलकांनी शरद पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. त्यामुळे आंदोलकांनी शरद पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तर आंदोलकांनी सुप्रिया सुळे यांची गाडी अडवण्याचा देखील प्रयत्न केला. त्याचबरोबर काही आंदोलकांनी या गाडीवरती बॉटल भिरकावली. तर त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी गाडी खाली उतर यावेळी या आंदोलकांची समजूत काढली. तर या प्रकरणावर आमदार जितेंद्र आव्हाडांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
वेगवेगळ्या भावना असतात. एक तर ते आंदोलक चिडलेले आहेत. या सरकारने त्यांचे जे हाल केलेत, पाणी नाही, जेवायला अन्न नाही, शौचालयाला जागा नाही, कुठली सोय नाही, हे आंदोलन चिरडण्याचं काम या सरकारने केलं. त्यामुळे आंदोलक चिडलेले आहेत आणि आपल्या हक्काची बहीण आपल्या घरी आलेली आहे, तिला प्रश्न विचारण्याचं धारिष्ट यांनी दाखवलं आणि बहिणी गाडीतनं उतरून जाऊन त्यांना भेटली. माणुसकीच्या नात्याने त्या जाऊन स्वतः जरांगे पाटलांशी त्यांनी चर्चा केली, त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकारनं विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांनी मनात आणलं तर ते उद्या देखील विशेष अधिवेशन बोलावू शकतात. त्यांच्याकडे जवळपास 250 आमदार आहेत, त्यामुळे आमच्यावर टीका न करता प्रश्न सोडवा असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय.
सगळ्यांचा निरोप हा माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे. माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा, तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा. जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं. आता तुम्ही सत्तेत आहात ना, 11 वर्ष आहात ना, गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे, करून दाखवा तुम्ही. आम्ही कुठे नाही म्हणतोय, आमची सहकार्याची भूमिकाच आहे. आता तुम्ही सत्तेत आहात ना, 11 वर्ष आहात ना, गल्ली टू दिल्ली सगळीकडे तुमचीच सत्ता आहे, करून दाखवा तुम्ही. आम्ही कुठे नाही म्हणतोय, आमची सहकार्याची भूमिकाच आहे.